बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंगपासून 4 किलोमीटर अंतरावर मोटरसायकल व पिकअप समोरासमोर भीषण धडक झाल्याने संतोष विठ्ठल माळी हा जागीच ठार झालेला आहे. बुधवारी दिनांक 16 एप्रिल रोजी सकाळी 11:30च्या सुमारास हा अपघात झाला. संतोष माळी हे मोटरसायकल क्रमांक MH 45 H 3749 जतमधून वळसंगकडे मल्लय्या देवाच्या कार्यक्रमाला भाजीपाला खरेदी करून वळसंगकडे गावी परत येत असताना हा अपघात झालेला आहे. 11:30च्या दरम्यान चडचणकडून येणारी पिकअप क्रमांक MH 10 CR 8279 या गाडीने बेदाना भरून जात असलेल्या या गाडीने जोराची धडक दिली आहे आणि या धडकेमध्ये मोटरसायकलवरील संतोष विठ्ठल माळी हे जागीच ठार झाले आहेत. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.